सुरुवातीला गुगल क्रोम ओपन करा. त्यानंतर मेरा गाव मेरी धरोहर M G M D dot G O V dot in हे टाईप करा आणि एंटर प्रेस करा. त्यानंतर आपल्यापुढे असं होम पेज ओपन होईल. यामध्ये गेट स्टार्टेड टॅबवर क्लिक करा. त्यानंतर असा होम पेज ओपन होईल. होम पेज ओपन झाल्यानंतर शेवटला जो ग्रामसभा टॅब आहे त्यावर क्लिक करा. ग्रामसभा टॅबवर क्लिक केल्यानंतर असा होम पेज ओपन होईल. त्यामध्ये लॉग इन टू पोर्टल या टॅबवर क्लिक करा. आता या ठिकाणी आपल्याला ई ग्राम स्वराजचे ॲडमिन लॉग इन, युजर name आणि इथे खाली पासवर्ड टाकायचा आहे. त्यानंतर इटॅली आणि लॉग इन या बटनवर क्लिक करायचं आहे. लॉग इन बटनवर क्लिक केल्यानंतर असा आपल्या पुढे होम पेज ओपन होईल. यामध्ये उजव्या हाताला जे लँग्वेजचं बटन आहे त्यावर क्लिक करून इथे मराठी लँग्वेज सिलेक्ट करा. मराठी लँग्वेज सिलेक्ट केल्यानंतर आता इथे ॲटोमॅटिक राज्य, जिल्हा, ब्लॉकचे नाव आणि पंचायतचे नाव आलेले आहे. फक्त याच्या पुढे जे गावाचे नाव आहे, महसूल गावाचे नाव आहे. आता एका महसूल गावाची माहिती भरून झाल्यानंतर दुसरा महसूल गाव सिलेक्ट करा. आता उदाहरणार्थ मी ही महसूल गाव घेतो. इथे प्राचीन आणि स्थानिक जे नाव आहे ते नाव इथे टाईप करा. सर्वेक्षकाचे नाव टाईप करा, मोबाईल नंबर टाईप करा. त्यानंतर या गावाची सांस्कृतिक जी काही माहिती आहे ती माहिती इथे टाईप करा. टाईप केल्यानंतर आता आपल्याला या नऊ टॅबमध्ये काम करायचं आहे, म्हणजे तीन ते नऊ टॅबमध्ये काम करायचं आहे. तर आता आपल्याला फॉर्म डाउनलोड कसं करायचं हे बघूया. यामध्ये पहिला जो तीन नंबरचा टॅब आहे मृत वारसा स्थळे यावर क्लिक करूया. आता एकाच वेळी दोन टॅबला क्लिक केलं तर टॅब ओपन होत नाही, त्यामुळे एक टॅबची क्लिक काढून घ्या. आता तीन नंबरच्या टॅबला क्लिक केल्यानंतर खाली स्क्रोल करा. आता या मृत वारसा स्थळे याच्यामध्ये या श्रेणीमध्ये काय काय आहे ते आपण बघूया. यामध्ये पुरातन स्थळे, स्मारके, मंदिरे, मस्जिद, चर्च, गुरुद्वार, किल्ले असे वेगवेगळे ऑप्शन आहेत. आपल्या ग्रामपंचायतमध्ये जे काही आहे ते इथे सिलेक्ट करा. मी उदाहरणार्थ इथं मंदिर सिलेक्ट करतो. त्यानंतर मंदिराचे इथे जे काही स्थानिक नाव आहे ते टाईप करा. पर्यायी नाव आहे काय ते टाईप करा. इथे बांधकाम वर्ष अंदाजे टाईप करा. त्या बांधकामाचे साहित्य, त्यानंतर मालकी हक्क कोणाचे आहे ते सिलेक्ट करा. वर्तमान स्थिती कशी आहे, चांगली, मध्यम, खराब त्या मंदिराची ते टाईप करा. वर्तमानाचा उपयोग कशासाठी होतो ते टाईप करा. जोखीम घटक काय ते टाईप करा. त्यानंतर त्या मंदिरामध्ये प्रवेश परवानगी आहे किंवा नाही ते टाईप करा किंवा सिलेक्ट करा. त्यानंतर इथे आपल्याला त्या मंदिराचे फोटो सिलेक्ट करायचे आहेत. मिनिमम तीन फोटो, म्हणजे पुढून मागून बाजूने असे तीन फोटो इथे ॲड करा. व्हिडिओ असेल तर व्हिडिओ ॲड करा. तर एकापेक्षा जास्त मंदिर असेल तर इथे या टॅबवर क्लिक करा. तर या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्याला परत तो टॅब ओपन होईल. यामध्ये परत आपण मंदिर सिलेक्ट करू शकतो किंवा इतर स्मारके, मस्जिदे, चर्च, गुरुद्वार, किल्ले असे टाईप करू शकतो. जर रिमूव्ह करायचं असेल तर आपण इथं रिमूव्ह देखील करू शकतो. आता आपल्याला या तीन नंबर जो टॅब आहे मृत वारसा स्थळी याचा फॉर्म डाउनलोड करायचा असेल तर इथे डाउनलोड फॉर्म म्हणून ऑप्शन आहे, त्या फॉर्मवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर आपल्याला तो फॉर्म डाउनलोड होईल. तो डाउनलोड झालेला फॉर्म हे गावातील सरपंच, सदस्य, जाणकार व्यक्ती यांच्याकडून भरून घ्या आणि ती माहिती इथे अपलोड करा. सर्व माहिती म्हणजे तीन ते नऊ टॅब पूर्ण भरून झाल्यानंतर त्या बघा हा फॉर्म ओपन झालेला आहे, तो तुम्ही डाउनलोड केला होता. अशा प्रकारे डाउनलोड केलेला फॉर्म आपण गावात देऊन ती माहिती भरून घेऊ शकतो. परत साईटवर येऊया आपण. या साईटवर इथे टॅब टॅबची माहिती भरून झाल्यानंतर सेव्ह या बटनवर क्लिक करा. ज्यावेळी आपले सर्व टॅब भरून येतील त्यानंतर सबमिट या बटनवर क्लिक करा. अशा प्रकारे आपण फॉर्म डाउनलोड कसं करायचं, साईट लॉग इन कशी करायची आणि भरलेली माहिती सेव्ह कशी करायची, सबमिट कशी करायची हे आपण यातून शिकलेलो आहे.